प्रशासकीय अधिकारी, इंजिनियर या विभागामध्ये काम करतात, त्यांनी कान देऊन ऐकावं की मैल 93ला कितीची क्षमता आहे? 550 क्युसेकची. 10% लॉसेस धरलं तरी 500 क्युसेकनी पाणी मैल 93नी येणं गरजेचं आहे. आत्ताच्या घडीला येत आहे किती? 150, जास्तीत जास्त 170, 200. त्यातल्या त्यात मैल 93 ते महूद चौकीपर्यंत सगळ्यात जास्त लॉसेस आहेत, 50% पेक्षा जास्त. तिथले शेतकरी आहेत, त्यांनाही शेतीच्या पाण्याची गरज आहे, पण लॉसेस त्याच भागामध्ये कशामुळे जास्त होतात हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये. कोर्टाने निर्णय दिलाय की पंढरपूर आणि सांगोला तालुक्यातील फाटा नंबर 8 आणि 9 हा एकत्रित चालला पाहिजे. कोर्टाचा आदेश न पाळणारी इथली प्रशासकीय मंडळी आहे. निश्चितपणे आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपला उद्देश आहे की या प्रांगणातून बाहेर पडण्या अगोदर इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाणी चालू केलं पाहिजे आणि जर पाणी चालू केलं नाही तर भविष्य काळामध्ये जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला या विभागाचे प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील असं मला वाटतं. या चारही तालुक्यातील शेतकऱ्यांनी ऊस लावलेला आहे. आमच्या सांगोला तालुक्यातील जी काही उरलेल्या डाळिंब बागा आहेत त्यामध्ये काही शेतकऱ्यांकडे 10 वर्षाच्या, 12 वर्षाच्या डाळिंब बागा आहेत. आज पाण्या वाचून त्या जळून चाललेल्या आहेत. काल मी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या भागामध्ये ऊसाची लागवड आहे, शिरबावीचा काही भाग आहे, त्या ठिकाणी ज्या लागवडी झालेल्या आहेत त्या पूर्णपणे जळून गेलेल्या आहेत. आमच्या तालुक्यामध्ये पेरूच्या बागा आहेत, त्या आंब्याच्या बागा आहेत, त्या या शेतकऱ्यांच्या बागा जळून चाललेल्या आहेत. पाणी आज जर नाही दिलं हा तोटा पुढच्या 2 वर्षासाठी आमच्या शेतकऱ्यांना त्या तोट्याची झळ सोसावी लागणार आहे. निश्चितपणे तिथले शेतकरी फक्त विजयदादांचा शब्द मानून शांत आहेत. माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती आहे, जर भविष्यकाळामध्ये आपण